Hi hello good morning friends, welcome back to my channel. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीनच आले असेल तर प्लीज माझ्या चॅनलला प्लीज प्लीज करून सबस्क्राईब करा. तर चला आज व्हिडिओची सुरुवात स्वतःला मस्त तयार करण्यापासून करते. ॲक्च्युली रोजची तीच तीच कामे नको तो म्हणजे कामांचा पसारा, तेच आवरत बसा, तेच कामे करत बसा आणि प्रत्येकांच्या जीवनातच हीच म्हणजे गृहिणींची कहाणी असते आणि कामांशिवाय आपल्याला कुठलाच पर्यायी नसतो. पण तीच कामे तर करायचीच आहे, मग हॅपी वेनी किंवा आनंदाने प्रसन्नतेने क केलेलं कधीही बरं. म्हणून म्हटलं आज थोडी कामांची सुरुवात थोडं स्वतःला रेडी होण्यापासून करते. मस्त एक सुंदरसा छानसा ड्रेस घालून घेतला. तसंही आपण डेली म्हणजे डेली जे ड्रेस वेअर करतो त्याच त्याच ड्रेसवर पूर्ण दिवस काढत असतो, त्याच ड्रेसवर भांडी घासतो, त्याच ड्रेसवर कपडे, सगळे कामं आपण करून घेतो आणि तसंच असतो. म्हणून म्हटलं आज काहीतरी युनिक आणि काहीतरी स्वतःला खुश ठेवण्यासाठी प्रयत्न जो आहे तो चाललेला आहे. म्हणून मी इथे एक सुंदरसा ड्रेस घातला आणि छान मस्त स्वतःचा थोडा स्किन केअर रुटीन जो आहे तो करून घेतला आणि एकदम मी अशी मस्तपैकी जी आहे ते तयार झालेली आहे. आणि आता मी माझ्या कामांची सुरुवात जी आहे ती करणार आहे. आणि रोजच्या दिवसाची सुरुवात जर अशी फ्रेश याच्याने झाली ना तर बघा इतकं छान फील होतं, अगदी आपण स्वतःला मोटिवेट केल्यासारखं होत असतं. आणि कारण तसंही आपल्याला गृहिणींना मोटिवेट करण्यासाठी कोणी येत नसतात, तर ते आपल्याला कोणी समोरचा व्यक्ती डिमोटिवेट करूनच जाणार. म्हणून आपण स्वतःलाच मस्तपैकी असं मोटिवेट करून घ्यायचं. तर बघा इथे छान रेडी वगैरे झाली आणि आली आता मी स्वयंपाकासाठी माझी सुरुवात इथे चाललेली आहे. ॲक्च्युली आज म्हणजे चिव चिवला जे आहे ना ते म्हणजे सोया चंक्सची भाजी जी आहे ना ती खूप आवडते, त्यामुळे म्हटलं आज तिच्याच पसंतीचं जेवण जे आहे ते बनवून घ्यावं. तर मी सोया चंक्स इथे छान गरम पाण्यामध्ये भिजवून घेतले, त्याच्याने इतकं छान म्हणजे ते सॉफ्ट होऊन जातात ना की खूपच छान. त्यानंतर बघा रात्रीला बदाम भिजवले होते आणि आज वेदांत जरा म्हणजे आम्ही सगळ्यांपेक्षा वेदांत लवकर उठलेला होता आणि आज त्याची तयारी पण इतकी लवकर झालेली होती की <laughs> खूपच त्याचं म्हणजे इतका लाड येत होता ना मला की खूपच जास्त. आणि तो म्हणजे सारखं सारखं आम्हाला सगळ्यांना इन्स्ट्रक्शन देत होता की आज मी पहिले उठलं, आज मी पहिले उठलो, त्याचं तेच सुरू होतं. आणि बघा तो इथे बदाम मी भिजवलेले होते तर ते तो छिलून घेत आहे. आणि असंच असते, तो स्वतःचे त्याला जितके खायचे असते तो तितके बदाम छिलून तो खाऊन घेते. त्यानंतर चिऊ पण सेम, म्हणजे ज्याचं काम ते करत असतात आमच्या घरामध्ये, त्यामुळे माझी जरा थोडी गडबड जी आहे, धावपळ जी आहे ती थोडी कमी होत असते. आणि इथे बघा माझी भाजीची जी आहे ते प्रिपरेशन सा चालू आहे आणि इथे त्याची गडबड सुरू आहे आणि त्याच्या नॉन स्टॉप गप्पा गोष्टी पण सुरू आहेत. आवाज म्यूट असल्यामुळे तुम्हाला त्याच्या गप्पा गोष्टी तर काही आवाज येणार नाही, कारण मी असं जर डेली म्हणजे लाईव्हचा आवाज जर टाक म्हणजे व्हिडिओमध्ये ॲड करतो म्हटलं ना तर इतकं म्हणजे बाजूचं पण आवाज त्यामध्ये ॲड होत असते, म्हणून मला ते जरा म्यूट करावं लागते. आणि इथे बघा जिथले मी फ्रीजमधले भांडे जे म्हणजे काढले होते स्वयंपाकासाठी मी जेव्हाचे तेव्हाच ठेवून दिले. आणि आता चिऊ पण छान रेडी झालेली आहे. आणि आज म्हणजे पहिल्यांदा असं झालं की चिऊ वेदूपेक्षा म्हणजे उशिरा रेडी झाली आणि आज फर्स्ट टाईम आमच्या घरामध्ये वेदू लवकर उठून तो स्कूलला जाण्यासाठी तयार झालेला आहे. कारण आज चिऊला बहुतेक म्हणजे तिचं अँथम आहे आणि तिलाच म्हणजे स्टेजवर जाऊन जे आहे ते बोलायचं आहे, म्हणून ती जर आज लवकर जाणार आहे. आणि याची रात्रीपासूनच लुडबुड सुरू होती की ती लवकर जाईल तर मी पण जाणार, आणि म्हणून तो या प्रयत्नामध्ये आज सकाळी लवकर उठून तिच्या म्हणजे अगोदर त्याने तयारी करून घेतली आणि तिला वारंवार म्हणताय की मी पण तुझ्यासोबत येणार आहे. आणि असं करून दोघंही जे आहेत ते आज स्कूलला लवकर जाणार आहेत. आणि बघा इथे दोघांचंही जे आहे बदाम वगैरे छिलून ते खाऊन घेतले. त्यानंतर मी त्यांना इथे जेवण करायला देते. तर इथे माझी म्हणजे भाजी जी आहे ती झालेली आहे आणि काही पोळ्या पण मी इथे म्हणजे घालून घेतलेल्या आहेत. आणि अशा पद्धतीने माझा हा सकाळचा रुटीन जो असतो तो रोजचा सेमच असतो. त्यामुळे हे मी म्हणजे कितीही मी प्रयत्न केला की दिवसाची सुरुवात थोड्या वेगळ्या रीतीने करेन, पण मला स्वयंपाकापासूनच सुरुवात जी आहे ते करावीच लागते. त्यानंतर बघा इथे आली मी बेड आवरायला. ॲक्च्युली माझं बेड आवरायचं राहून गेलं होतं. ॲक्च्युली चिऊचे पप्पा बराच वेळ इथे बसलेले होते आणि ते बेडवर बसले की मग इकडचं कुशन तिकडे, तिकडचं लोड तिकडे असं करत असतात, कारण त्यांना असं लोडला किंवा असं म्हणजे कुशन एक्स्ट्रा कुशन घेऊन टेकून बसायला खूप आवडते. आणि नेहमीच बरेचदा तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असेल म्हणजे ते तिकडचं लोड या साईडला आलेलाच असतो. सो ही फर्स्ट म्हणजे जी सीट आहे ना ती त्यांचीच असते, म्हणून ते तिथे बसून मोबाईल वगैरे बघत असतात. सो बघा अशा पद्धतीने मी आता थोडं म्हणजे बेड क्लीन करून घेते आणि जे काही बेडवरच्या वस्तू होत्या ते सगळ्या काढून घेतल्या. त्यानंतर हा माझा मॅजिकल ब्रश, त्याच्यानेच मी बेड पूर्ण आवरून घेत असते, ज्यामुळे बारीक बारीक केस, धूळ सगळं निघून जाते. अगदी व्यवस्थित म्हणजे पूर्ण नव्यासारखं बेड जो आहे तो क्लीन होऊन जातो, अगदी छान दिसतो. म्हटलं आज थोडं बेडचा पण लुक चेंज करावं म्हटलं. आणि छोटे छोटे हे बदल तुम्ही घरात करा, इतकं पॉझिटिव्हिटी येते की खूप जास्त. प्रत्येक वेळे मी जे अंथरण असते ना ते म्हणजे असं पॅक करून किंवा घडी घालून ठेवते. म्हटलं आज थोडं म्हणजे इथून म्हणजे असं छान व्यवस्थित ऑर्गनाईज करून ठेवते. म्हणजे आज बेडचा लुक थोडा डिफरंट दिसेल, थोडा किंचित जरी आपल्या म्हणजे रोजच्या जीवनामध्ये किंचित थोडे जरी बदल केले ना छोटे छोटे आपल्या मनाला प्रसन्न करणारे, तर बघा इतकं छान फील होते, म्हणजे बोर होत नाही. आणि प्रत्येक कामामध्ये जर आपल्याला बोर होत असेल तर मग छोटे छोटे बदल आपल्याला करावेच लागते. त्यानंतर बघा ही स्पायडर प्लांट्सची कुंडी, ती म्हणत असेल की बाई आता मला या कुंडीतून रिमूव्ह कर, कारण ही कुंडी तुटायला लागली, अगदी मातीवर यायला लागली आणि त्याला त्यालाही कंटाळा आला असेल या कुंडीमध्ये राहून राहून. म्हणून म्हटलं आज मनावर घेतलं आणि म्हटलं आता हिला आता दुसऱ्या कुंडीमध्ये शिफ्ट करते. त्यानंतर बघा माझ्याकडे एक्स्ट्रा कुंड्याच नाही आणि आता म्हटलं कुठे म्हणजे याला शिफ्ट करू. त्यानंतर मी ही एक छोटीशी कुंडी जी होती ती मी पूर्ण रिकामी केली, पण मग मी विचार केला की एवढं मोठं झाड त्यामध्ये येणार नाही, म्हणून मग मी म्हणजे मला आता ही कुंडी जी आहे ती रिकामी करावीच लागेल. आता मी थोडं जुगाड जो लाव हे आहे तो लावणार आहे. म्हटलं ही कुंडी म्हणजे माझ्याने निघतच नव्हती यामधली माती वगैरे, आणि शेवटी मला ही कुंडी फोडूनच टाकावी लागली.
त्यानंतर बघा एक अनुभव तुमच्यासोबत शेअर करते. सो बघा हा व्हाईटवाला प्लांटर जो आहे तो म्हणजे काही दिवसांपूर्वीच मी घेतला होता. घेतल्यानंतर हा प्लांट्स पण घेऊन त्याच्यामध्ये मी म्हणजे रोवताना मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केला होता. पण माझा एक असा अनुभव आहे की एवढा मोठा प्लांटर घेऊन आपण विनाकारण म्हणजे तो म दिसायला खूप छान दिसतो पण त्याचा काहीच फायदा होत नाही. आणि मला हे म्हणजे आत्ता समजलं, जेव्हा मी प्लांटर घेतलं होतं तेव्हा मला इतकं छान वाटत होतं की काहीतरी युनिक पीस आपल्या घरी येत आहे, म्हणजे काहीतरी युनिक आपल्या घरी दिसेल. पण त्यामध्ये इतकी भरपूर माती लागते, त्या मातीमध्ये आपण दोन चार झाडं जे आहेत एक्स्ट्रा लावू शकतो, तेवढी मात माती मला या एकाच प्लांटरमध्ये भरावी लागते. आणि मला म्हणजे असं वाटते की एवढा मोठा प्लांटर घेण्याची काही आवश्यकता नव्हती, तरी पण मी आता घेऊन घेतला आणि आता माझं माझ्याकडे काही पर्यायच नाही. आणि म्हटलं हा स्पायडर प्लॅ प्लांट जो आहे तसंही तो खूप मोठा होत चाल चाललेला आहे, म्हणून म्हटलं आता यालाच या व्हाईटवाल्या प्लांटरमध्ये जे आहे ते शिफ्ट करते. आणि इतकी माती म्हणजे त्याला भरावी लागली की खूपच जास्त. पण काही असो, म्हणजे हा स्पायडर प्लांट मला असं वाटते की काही दिवसांनी याची कटिंगच करावी लागेल, कारण खूपच असं मिनी जंगल जो आहे तो दिसून राहिलेला आहे. म्हटलं आता सध्यासाठी त्याला तिथे नाही का प्लांटरला शिफ्ट करून घेतले. त्यानंतर बाकीची जी काही म्हणजे कुंडी फुटलेली वगैरे होती ती आता मी फेकूनच देणार. आणि त्यानंतर छोटी मोठी म्हणजे थोडी बाल्कनी जी आहे ती खराब होतच असते. जर एखादा जरी आपण प्लांटर म्हणजे शी इकडून तिकडे रिपोर्टिंग जरी केलं ना तरी थोडी जी माती असते, कचरा असतो तो तिथून बाहेर पडतच असतो. तर बघा मी अशा पद्धतीने इथून पूर्ण जी आहे ती म्हणजे झाडून घेतली. आणि इथे बघा माझे प्लांट्स इतके छान दिसत आहेत ना की खूपच छान. आणि म्हटलं यांना थोडं पाणी पण देऊन देते आणि मी अशा स्प्रे बॉटलनीच पाणी देते. आणि स्प्रे बॉटलनी पाणी म्हणजे एक ते दोन दिवसाच्या गॅपमध्ये मारावंच लागते, नाहीतर पत्त्यांवर झाडांच्या पत्त्यांवर इतकी धूळ बसते ना ज्यामुळे त्यांची वाढ होण्यास मग काही अडचणी येतात. म्हणून आपल्याला अशा काही अडचणी त्यांना डिस्टर्बन्स नको म्हणून पत्त्यांवर पाणी मारणं खूपच गरजेचं आहे. आणि ही एक टिप्स होती, तुमच्याकडे जर झाडं असतील आणि तुमच्याकडे अशी धूळ वगैरे येत असेल तर तुम्ही अशा पत्त्यांवर पाणी देऊ शकता, ज्यामुळे आपले पत्ते पण छान हिरवेगार दिसतील आणि अगदी म्हणजे त्याच्यावर धूळ वगैरे दिसणारच नाही, म्हणून ते इतके छान बघायला खूप सुंदर दिसतील. त्यानंतर सगळेच म्हणजे प्लांट जे होते तेवढेही प्लांटला मी देऊन दिले. आणि हे बघा मी आत्ताच म्हणजे या कटिंग्स लावलेल्या होत्या आणि ते त्या पण म्हणजे थोड्या थोड्या जे आहेत ते ग्रोथ त्यांची व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर बघा इथे मी इतके छान म्हणजे फ्लावरिंग्स येतील म्हणून एवढ्या अपेक्षेने झाडं लावली, पण माहिती नाही का माहीत नाही एकही म्हणजे कुंडीमध्ये फ्लावर्स दिसत नाही. आणि बऱ्यापैकी आता पिटोनियाला पण म्हणजे भरपूर फ्लावर्स येऊन गेलेली आहे आणि आता मला नाही वाटत की आता खूप जास्त त्यांना फ्लावर्स येतील. आणि हे बघा हे फ्री ऑफ कॉस्ट म्हणजे अगदी मी रस्त्यावरून याची कटिंग्स छोटीशी कटिंग्स मी घेऊन आली होती आणि त्याला मी अगदी कुंडीमध्ये सुद्धा नाही तर हे चिवने डी आय वाय केलेला बिसलरी बॉटलपासून ही छोटी कुंडी तयार केली होती आणि त्यामध्येच मी इथे रोवून दिली होती. तरी पण बघा इतके छान फ्लावर्स येत आहेत, जेव्हाचे लावले तेव्हाचे रोज फ्लावर्स येतात, पण मी काही दाखवतच नाही कारण हे फ्रीचं असते ना आणि फ्रीच्या झाडांची मला तरी वाटते की म्हणजे त्यांची किंमत जरा उशिरा कळते आणि तसंच काही झालेलं आहे. आणि बघा पण तो फ्रीचं झाड असेल तरी इतकं आनंद देऊन जात आहे ना की कारण फ्लावर्स कुठलाही असो खूप छान प्रसन्न वाटत असते. त्यानंतर बघा इथे क्रोसुलुका म्हणजे एक्झॅक्टली नाव याचं मला माहिती नाही, त्याला पण इतकी छान फ्लावर्स येत आहे की खूपच छान. आणि म्हटलं आता फ्लावरिंगचं गार्डनिंगचं झालं सगळं आणि आता आली मी किचनमध्ये आणि आज मस्त एक छान रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते, ती म्हणजे मेथीच्या पुऱ्या. मी इथे मेथी पुरी बनवून घेत आहे. त्याआधी बघा इथे मी दोन वाटी कणिक घेतलं, त्यानंतर मेथी छान बारीक करून घेतली. कांद्याची चोप असते ना, ओला कांदा, तो पण मी मेथीमध्येच बारीक करून घेतलं आणि त्यामध्ये मी पांढरे तीळ घातले. इथे एक ते दीड चम्मच तिखट घातला आणि जे आपलं धनं पावडर, जिरं पावडर जे हवं ते जिन्नस तुम्ही इथे घालू शकता. त्यानंतर मी इथे हळद घातली आणि अशा प्रकारे बघा इथे मी थोडं ओवा घेतला आणि म्हटलं ओवा असं डायरेक्ट घालण्यापेक्षा ओवा कधीही क्रश करून घातलं ना तर मग त्याचा टेस्ट जो असतो, फ्लेवर जो असतो तो त्या म्हणजे कुठल्याही रेसिपीला येत असतो. त्यानंतर म्हटलं मी प्रत्येक पुऱ्या असो पराठे असो त्यामध्ये मी एक ते दोन चम्मच बेसन घालतच असते. म्हटलं इथे पण दोन चम्मच बेसन घालून घेतलं आणि शेवटी मीठ घालायचं राहिलं होतं आणि मीठ घातलं आणि थोडं तूप घालून जे आहे ते छान असं मस्त डो जो आहे तो तयार करून घेतला आणि आता याचे मी छान अशा पुऱ्या बनवून घेणार आहे. लगेचच जे आहे ते पीठ मी बाजूला म्हणजे झाकून ठेवून दिलं, थोडं सॉफ्ट होणार. त्यानंतर मी लगेच इथे डाळ जी आहे ती लावून घेतली. म्हटलं डाळ भातच आज करून घेते, कारण तसंही पुऱ्या वगैरे खाल्ल्यानंतर थोडं पुऱ्या जो आहे तो हेवी असतो, त्यामुळे म्हटलं ती डाळ भाताचंच कुकर लावून घेते. ॲक्च्युली सॉरी, राईस मी ऑलरेडी बनवून घेतला होता, कारण डाळचं म्हणजे बनवण्याचा प्लॅन जो आहे तो वेळेवर झाला आणि मी इथे फोडणीची डाळ जी आहे ती बनवून घेणार आहे. तर बघा मी डाळ धुतलेलं पाणी किंवा राईस धुतलेलं पाणी कधीच फेकत नसते, तर माझ्याकडे मी असं जग घेतलेला आहे जो मी ओट्यावर तुम्ही अधेमध्ये बघतच असेल, मी यामध्येच घालून घेते तो पाणी, राईस धुतलेला, डाळ धुतलेला, आणि हे सगळं पाणी जे आहे मी माझ्या झाडांना देत असते. त्यानंतर बघा जेवढ्या हव्यात होत्या तेवढ्या मी पुऱ्या ज्या आहेत ते लाटून घेतल्या, कारण मग ते पुऱ्या तळायला म्हणजे इतकी गॅस वाया जाते ना की एक एक पुरी लाटा आणि त्यानंतर तळा. म्हणून म्हटलं की एकसाथच म्हणजे जेवढ्या लाटून होतात तेवढ्या पुऱ्या मी लाटून घेतल्या आणि आता छान मस्त तळून घेणार आहे. आणि बघा अशा पद्धतीने जर तुम्ही केले ना तर आपली गॅसचं खूप बचत होत होत असते. तर बघा अशा पद्धतीने मी इथे पुऱ्या लाटून घेतल्या. त्यानंतर मी इथे कुकर पण लावून घेतला होता बाजूला. पण जेव्हा मग मी म्हणजे पुऱ्या वगैरे लाटून झाले, जेव्हा मला कुकर म्हणजे फोडणी द्यायची वेळ आली तेव्हा मला कळलं की आज मंगळवार होता आणि आज मंगळवारी आमच्याकडे बाजार असते, जे मी विसरून गेली होती आणि मी काही बाजार केलाच नाही. आणि आता सव्वा सात ते सात म्हणजे सात सव्वा सात जे आहे ते टाईम झालेला आहे आणि आता बाजार करणे शक्य पण नाही. म्हणून म्हटलं बाकी जेवढं काही माझं म्हणजे पुऱ्याचं कणिक होतं ना तो मी बाजूला काढून ठेवून दिलं. म्हटलं चिऊचे पप्पा आल्यावर त्यांना छान गरम गरम करून देणार. आणि जेवढे मी म्हणजे लाटून घेतले होते तेवढ्या पुऱ्या ज्या आहेत ते तळून घेतल्या. आणि म्हटलं आता थोडं म्हणजे हा ब्रेक देते स्वयंपाकाचा आणि आता लगेच म्हणजे तयार होऊन जे आहे ते मी आता जाऊन येते म्हटलं थोडं स्मार्ट पॉईंटला. ॲक्च्युली स्मार्ट पॉईंट इथे जवळच आहे आणि स्मार्ट पॉईंट जवळ असल्यामुळे खूपच फायदा होत असतो. तर बघा इथे मी पुऱ्या दाखवते तुम्हाला त्याआधी, इतके छान मस्त टम्म फुगलेले आहेत ना की खूपच छान. आणि एकदा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. त्यानंतर बघा म्हणजे बघा लगेच आम्ही आलो आणि चिऊ वेदू दोघंही म्हणजे तयार झालेले. ते म्हटलं त्यांचं पण होतं की मम्मा आम्ही पण तुझ्यासोबत येणार, तर म्हटलं त्यांना पण घेऊन जाते. तसंही रात्र म्हणजे झालेली आहे आणि मी रात्री मुलांना कधीच म्हणजे घरी असं एकटं वगैरे ठेवत नाही. तर बघा अशा प पद्धतीने आम्ही सगळे म्हणजे तयार होऊन म्हणजे चाललो आता स्मार्ट पॉईंटला. आणि म्हणजे बरंच म्हणजे भाजीचं म म्हणजे घ्यायचं होतं मला. मी सकाळलाच म्हणजे खूप विचार केलं होतं, पण होते ना कधी कधी डोक्यातून जी वस्तू म्हणजे खूप आवश्यक असते तीच वस्तू आपण विसरून जातो. त्यानंतर बघा मी इथे आली आता स्मार्ट पॉईंटला आणि मट म्हणते इथं आता की म्हणजे काय काय इथे भाजीचं जेवढं अवेलेबल असेल तेवढं घेऊन घेते. आणि या दोघांची पण तुरतूर सुरू होती की मम्मा आम्हाला पण एक एक चॉकलेट घेऊन देशील. आणि तसंही माझी मुले म्हणजे लहानपणापासूनच त्यांना सवयी आहे, ते कुठल्याच मॉलमध्ये कोणत्याच वस्तूसाठी जिद्द करत नाही, जे मी घेऊन देते तेच म्हणजे ते घेत असतात. त्यानंतर बघा इथे सगळं भाजीपाला होतं, पण मला पाहिजे होते टोमॅटो. ॲक्च्युली माझ्याकडे टोमॅटोच नाही आणि भाजी म्हणजे वरण फोडणी द्यायलासुद्धा टोमॅटो नाही. आणि तेही भाजीपाला इतका खराब होता की म्हणजे तेवढं फ्रेश नव्हतं. मला फक्त इथले पोटॅटो जे आहेत ते फ्रेश वाटले, पोटॅटो घेऊन घेतलं. त्यानंतर बघा हे हेअर बँड म्हटलं चिवला घेते का, तर ती म्हणते की मम्मा मला हे नाही, मला दोन रजिस्टर घेऊन दे. आणि खरंच म्हणजे बघा तिचं असंच असते, तिला जर स्वतःसाठी काही घे म्हटलं तर ते बुक्स घेऊन दे म्हणूनच लागते. त्यानंतर म्हटलं बुक्स वगैरे जे आहेत ते मला किराणा शॉपमधून घ्यायचे होते, म्हणून म्हटलं तू इथे चॉकलेट घेऊन घे. तिने दोघांनी एक एक चॉकलेट घेतलं आणि मी थोडंसं म्हणजे तिथेच समोर एक असंच भाजीपाल्याचं छोटंसं शॉप होतं, तिथे गेलं आणि तिथून टोमॅटो आणि मिरची जी आहे ती घेऊन आलेली आहे.
आणि फारसं तेवढं फ्रेश भाजीचं नव्हतं म्हणून मी भाजीचं काहीच नाही आणलं. फक्त टोमॅटो मला जे आत्ता खूप गरजेचं होतं टोमॅटो आणि मिरची मी घेऊन आलेली आहे. आणि आता म्हटलं वरण फोडणी देईपर्यंत मी टोमॅटो मिरची छान धुवून घेते इथे. आणि एक मी म्हणजे नेहमीच माझं भाजीचं जे आहे मी फ्रीजमध्ये धुवूनच ठेवत असते. मी कधीच म्हणजे बिना धुता भाजीचं फ्रीजमध्ये ठेवतच नाही. तर म्हटलं इथे माझं बाकीचं स्वयंपाक भांडी होईपर्यंत माझे टोमॅटो माझं मिरची छान सुकून होणार आणि म्हणून मग मी एका छान पाण्यामध्ये जे आहे ते धुवून घेतलं. आणि बाकीचं जेवढं काही भाजीचं आहे ते मी उद्याला म्हणजे घेऊन येणार. आणि अशा एक म्हणजे माझ्या मिस्टेकमुळे माझं पूर्ण रुटीन जो आहे तो विस्कळीत होत असतो. उद्या माझे काही वेगळे प्लॅन्स होते पण काय करणार आता, शेवटी उद्या मला अर्धा दिवस जो आहे तो माझा मार्केटमध्ये जाणार, त्यातल्या त्यात मग भाजीचं आणा भाजीचं ठेवा, यातच माझा उद्याचा दिवस जो आहे तो जाणार आहे. म्हणून म्हटलं काही हरकत नाही, आता जे झालं ते झालं. आणि माझा सांबार पण संपलेला होता आणि मिठाची बरणी पण माझी खाली झालेली होती. आणि किती छान ना म्हणजे स्वयंपाक वगैरे झाल्यावर मिठाची बरणी म्हणा किंवा कुठल्याही मसाल्याची डब्बे रिकामे झाले तर ते वॉश करून रात्रभर सुकवायला किती छान ना. त्यानंतर बघा इथे माझं स्वयंपाक भांडी सगळी उरकून झाली होती. म्हटलं आता भाजीचं जे काही मी आणलं होतं तर ते पण छान आता सुकलेलं आहे. आणि ते सुकल्यानंतर मी छान मिरचीचे देठं काढून जे आहे ते म्हणजे डब्याला ठेवून देते. आणि अशा पद्धतीने मी डब्बे ऑर्गनाईज करून ठेवले. आणि मागच्याच हप्त्यामध्ये मी सांबार आणला होता जो मी म्हणजे वॉश करून फक्त ठेवून दिला होता आणि त्याला बारीक म्हणजे चिरून काही घेतलंच नाही. म्हणून म्हटलं आता म्हणजे छान सांबार पण माझा संपलेला आहे. ॲक्च्युली सारी सॉरी आमच्या विदर्भामध्ये कोथिंबीरला सांबार म्हणतात, त्यामुळे मला हाच नाव पाठ आहे आणि तुम्ही मला इथे जज करू नका म्हणून मी तुम्हाला सांगते की आता मी कोथिंबीर म्हणणार. सो बघा कोथिंबीर मी अशा पद्धतीने मस्त जे आहे ते छान अशी बारीक करून घेतली. अगदी मला खूप म्हणजे बारीक कोथिंबीर असली ना म्हणजे लगेच कुठल्याही नाश्त्यामध्ये वगैरे कुठल्याही रेसिपीमध्ये पटकन टाकता येत असते. म्हणून मग बघा असं माझ्याकडे मोठा चाकू आहे, म्हणजे चाकूचं सेट जो आहे तो मी ऑनलाईन मीशोवरून बोलवला आणि खरंच खूपच छान आहे. इतके म्हणजे व महिने झाले मी यूज करत आहे, जसेच्या तसे आहे आणि इतकी छान म्हणजे खूप छान आहेत हे, मला खूप आवडले. आणि सांबार वगैरे कट करून ठेवायला इतकी म्हणजे मजा येते ना त्यामध्ये की खूपच छान. तर बघा अशा पद्धतीने मी सगळे डबे जे आहे ते फ्रीजला जसेच्या तसे ऑर्गनाईज करून ठेवून दिले. आणि मला असं ऑर्गनाईज असलेला फ्रीज मला खूप जास्त आवडते. मी कितीही थकली असली किंवा मी कितीही बिझी असली तरी माझं फ्रीजचं रुटीन जो आहे तो फ्रीज आणि किचनचं रुटीन माझं रोजचं सेमच असतो. त्यानंतर बघा आम्ही रात्री झोपताना हळदीचं दूध पितो आणि या दूधसोबत मी माझा आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडला असेल तर प्लीज करून तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत शेअर करा. भेटूया अशाच मस्त व्हिडिओमध्ये. So bye everyone.